श्री स्वामी समर्थ. नमस्कार. deoolgathaच्या या विशेष भागामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत सारसबागेच्या अगदी समोर असलेल्या या महालक्ष्मी मंदिरामध्ये. नवरात्रीमध्ये या महालक्ष्मी मंदिरामध्ये बरेच लांब लांबवरनं भाविक येतात या मंदिराचं डेकोरेशन बघण्यासाठी आणि देवीला केलेली सजावट बघण्यासाठी. परंतु या मंदिराचा इतिहास आणि त्याचबरोबर या मंदिरामध्ये होणारे उत्सव ह्या बऱ्याच लोकांना माहिती नाही. तर आज आपण जाणून घेऊया या मंदिराचा इतिहास आणि त्याचबरोबर या मंदिरामध्ये होणारे उत्सव. चला.
माझं नाव डॉक्टर तृप्ती भरत अग्रवाल. मी महालक्ष्मी मंदिरातर्फे सगळ्या भाविकांचं नवरात्रीसाठी खूप खूप स्वागत करते. हा मंदिर 1984 मध्ये याची स्थापना झाली आहे. मंदिरची उभारणीसाठी 12 वर्ष लागले होते. खरं तर ही मंदिराची जागा आमचे जे आजोबा आहे त्यांनी आपल्या घरासाठी घेतली होती, पण देवी इच्छाने इथे तिघी देवींचा वास झाला आहे. हे एकमेव मंदिर महाराष्ट्रामध्ये आहे जिथे देवीचा हा स्वरूप दिसतो. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती हे एकत्र तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फक्त या मंदिरातच दिसणार. आणि इथे ते जे भाविक आहेत त्यांची खूप खूप श्रद्धा आहे. ते भाविक खूप श्रद्धेने येथे येतात आणि आपली पूर्ण मनोकामना पूर्ण करतात. तुम्ही बघणार तर वर्षभरात मंदिरात खूप खूप उपक्रम राबवले जातात. खूप धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम या मंदिरातर्फे होतं. मुलांना शिक्षावृत्ती, जे ट्रायबल्स आहेत त्यांना धनधान्याची मदत, जे काय मदत असेल, हॉस्पिटल्समध्ये डोनेशन, हे सगळं मंदिरातर्फे होतं. नवरात्राचं म्हटलं तर रोज संध्याकाळी 5 ते 6 एका गटाला बोलून आम्ही त्यांचं स्वागत करतो. त्यांची कोणीच दखल घेत नाही तशा लोकांची दखल घेणे हेच महालक्ष्मी मंदिराचा उद्देश आहे. श्रीसूक्त पठण, हवन, अभिषेक हे कारण फक्त हे की आमची जी पुढची जनरेशन आहे त्याच्यात ते व्हॅल्यू सिस्टम, त्यांनी ते संस्कृती पुढे न्यावी, त्या कारणात आम्ही हे सगळं उपक्रम चालवत आहोत. 10 तारखेला इथे, 12 तारखेला इथे खूप मोठं रावण दहन होणार आहे, जिथे आम्ही सोशल जे आपले एस्पेक्ट आहे, जे 10 विकास सोसायटीचे आहे, त्याचं दहन व्हावा हेच आमची इच्छा आहे. जय माता दी. जरूर जरूर दर्शनाचा लाभ घ्या.
जय माता की. मी अमिता अगरवाल, विश्वस्त mahalaxmi mandir सांस्कृतिक अँड धार्मिक ट्रस्ट. देवीच्या माझ्या परिवारावर खूप उपकार आहे आणि आम्हाला खूप श्रद्धा आहे. काही झालं की आम्ही देवीच्या चरणी येतो आणि देवी आम्हाला त्यातून प्रत्येक दुःखामधनं बाहेर काढते. एक अनुभव मी तुम्हाला सांगते की माझे हस्बंड मिस्टर राजकुमार अग्रवाल, त्यांच्या ब्रेन स्ट्रोक आला होता त्यांना, आणि अगदी म्हणजे आम्हाला कळालं नाही. रात्री कोरोना होता तेव्हा आणि ब्रेन स्ट्रोक आला. आम्ही रात्री 2-2:30 वाजता त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो. डॉक्टर म्हणले केव्हापासनं हे झालंय, आम्हाला काहीच माहिती नव्हतं, कारण दिवसभर त्यांना काहीतरी अस्वस्थ वाटत होतं. अगदी म्हणले आता काय ते काहीतरी इंजेक्शन द्यायचे असतं 3 तासात, ते काय इंजेक्शन त्यांना देता आलं नाही. तेवढ्यात आमचे फॅमिली डॉक्टर आहे, ते देवस्वरूप म्हणजे आईनीच त्यांना पाठवलं. आम्ही असमंजसमध्ये होता की डॉक्टरला ते इंजेक्शन द्यायचे की नाही, कारण त्यांना 10 तास होऊन गेले होते तकलीफ होताना. डॉक्टर आले अगदी 2:30 वाजता, 3 वाजता, नाही म्हणे नाही द्यायचे, तुम्हाला माहिती नाही ना की किती तास झालेत, आपल्याला इंजेक्शन द्यायचे नाही, कारण त्या इंजेक्शनचे साईड इफेक्ट खूप वाईट असतात. इंजेक्शन दिलं नाही आणि डॉक्टर म्हणले की हे 6 महिने आता थोडंसं त्यांना डिपेंडिंग राहावं लागणार, कोणाच्या उठू शकणार नाही, जास्त चालू शकणार नाही. पण ते 8 दिवसात हात धरून बाथरूमला गेले आणि 2 महिन्यात परत ऑफिसमध्ये कामाला लागले. हा मला म्हणजे अगदी खूप सगळ्यांना सांगावं असं वाटलं की श्रद्धा ठेवली आणि विश्वास ठेवला तर आपले प्रारब्ध कर्म आपल्या बरोबर असतात, त्याचे आपल्याला फळ भोगावं लागतं, पण त्याच्यातून काढती पण देवीच आपल्याला. जय माता.
आज या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये आणि जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.